भारत देशाच्या लोकसभेची निवडणूक आपल्या सगळ्यांच्या समोर संपन्न होत असताना या सांगली लोकसभा मतदारसंघातून देशामध्ये कुठला विचार पाठवायचा, कशासाठी पाठवायचा आणि देशाच्या संपन्नतेमध्ये सांगलीचा सहभाग कशा पद्धतीने नोंदवायचा याचा एक ऐतिहासिक निर्णय घेण्यासाठी म्हणून एक प्रचंड मोठी राष्ट्रधर्माची आपली जबाबदारी पूर्णत्वाला नेण्यासाठी म्हणून आज संजय काका पाटलांचा अर्ज भरण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेले या लोकसभा मतदारसंघातले सगळेच मान्यवर कार्यकर्ते, मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या आदरणीय महिला भगिनी, सांगली जिल्ह्यातून हे भगवं वादळ दिल्लीपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी ज्यांनी आपल्या खांद्यावर घेतलेली आहे ते व्यासपीठावरचे सगळेच महायुतीचे नेते, मी सगळ्यांची नावं या ठिकाणी घेणार नाही, आपल्या सगळ्यांना संबोधित करण्यासाठी आणि आपली जबाबदारी आपल्या सगळ्यांच्यावर सोपवण्यासाठी या ठिकाणी उपस्थित होणारे आपले नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा पवार साहेब, खरं तर या दोघाही नेत्यांची वाट आपण अनेक काळ या ठिकाणी बघतोय. 40-42 डिग्रीच्या या प्रखर उन्हामध्ये आपला प्रखर राष्ट्रधर्म संपन्न करण्यासाठी म्हणून, आपली जबाबदारी पार पाडण्यासाठी म्हणून एका मोठ्या उत्साहानं आपण या ठिकाणी उपस्थित आहे. मी आपला जास्त वेळ घेणार नाही. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी ह्या निवडणुकीकडे आपण का, कशासाठी आणि कसं बघावं याच्याबद्दलच्या त्यांच्या भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत आणि ह्या सगळ्याचा परिपाक म्हणून मी एकच गोष्ट आपल्या समोर सांगणार आहे. अनेक लोक आपल्या समोर येत असतील, स्थानिक उमेदवाराबद्दलच्या काही भावना सांगायचा प्रयत्न करत असतील, या सांगलीशी भावनिक नातं असणाऱ्या काही गोष्टींचा उहापोह करून आपल्याला मतदान करावं अशा प्रकारच्या भावना व्यक्त करायचा प्रयत्न करत असतील. आणि आदरणीय फडणवीस साहेबांना आपल्या सगळ्यांना ऐकायचं आहे आणि या दोन्ही नेत्यांना मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं सांगू इच्छितो की या निवडणुकीची जबाबदारी म्हणून एवढ्या 42 डिग्रीच्या उन्हामध्ये ही सगळे सांगली जिल्ह्यातले कार्यकर्ते या देशाच्या राजकारणात सांगली काय करणार हे दाखवण्यासाठी आपल्या समोर उपस्थित आहेत आणि म्हणून मी आपला जास्त वेळ घेणार नाही.
हाय हार पुष्पहार.
मी एक दोन गोष्टींची आठवण या निमित्तानं आपल्याला करणार आहे की काही उमेदवार आज आपल्या समोर भावनिक आव्हान घेऊन त्या ठिकाणी येतील. काही उमेदवार महाविकास आघाडीच्या नावाखाली आम्ही अनेक लोक एकत्र आलोय, आम्हाला आमची शक्ती दाखवायची आहे म्हणून तुमच्या समोर येतील. पण मला आपल्या सगळ्यांना एक प्रश्न या निमित्तानं विचारायचा आहे की आपण हे जे मत देणार आहोत त्या सांगलीच्या खासदारांना संसदेमध्ये गेल्यानंतर कुणाच्या बाजूनं आपला हात वर करावा, देशामध्ये कुणाला पंतप्रधान करायसाठी सांगलीच्या खासदारांना त्या ठिकाणी काम करावं. आज देश जगामध्ये ज्या वेगानं काम करतोय त्यामध्ये सांगलीच्या सामान्य माणसाचा प्रतिनिधित्व करणारा प्रतिनिधी कुणाच्या बाजूनं असावा या सगळ्या विषयाचा निर्णय घेण्याचं हे मतदान तुम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी करायचं आहे. आणि म्हणून कोणी आला तर त्याला सांगा, माझं मत मला मोदीला द्यायचं आहे, मोदींना पुन्हा पंतप्रधान करायसाठी द्यायचं आहे, या देशाला जगातल्या तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था निर्माण करण्यासाठी द्यायचं आहे. या देशाकडं कुणालाही वाकड्या नजरेनं बघायची ताकद होणार नाही हे सिद्ध करण्यासाठी मला माझं मत द्यायचं आहे. आज देशाचं नेतृत्व कुणी करावं याचा निर्णय जी इंडिया आघाडी घेऊ शकली नाही, अशा दुर्दैवी आघाडीला माझं मत देऊन मी सांगलीची अस्मिता आणि सांगलीचा अभिमान घाण ठेवायसाठी ह्या सांगली जिल्ह्यात जन्माला आलेलो नाही, हे ह्या निवडणुकीच्या मतदानाच्या माध्यमातून तुम्हा सगळ्यांना दाखवून द्यायचं आहे. जी लोक आज या ठिकाणापर्यंत आलेली नाहीत त्यांच्या घरापर्यंत राष्ट्रधर्माचा हा विचार तुम्हा सगळ्यांना पोचवायचा आहे आणि ते काम तुम्ही सगळ्यांनी करावं हे मनापासूनचं आव्हान करण्यासाठी आणि प्रचंड मताधिक्यानं तिसऱ्यांदा संजय काकासारख्या एका मोदींना पाठबळ देणाऱ्या कार्यकर्त्याला संसदेमध्ये पोहोचवण्यासाठी हा एक प्रचंड मोठा विजयोत्सव तुम्ही साजरा करावा एवढी मनस्वी अपेक्षा आपल्या सगळ्यांच्याकडनं करतो. या प्रमुख वक्त्यांचं भाषण आपल्याला ऐकायचं असल्यामुळं माझा आणि माझ्या सगळ्या जनसुराज्य शक्ती पक्षाच्या सहकाऱ्यांचं मनापासूनचं पाठबळ या ठिकाणी व्यक्त करतो आणि मी माझं मनोगत संपवतो.